ब्रह्मांडनायक श्री बाळूमामांच्या कार्यावर आधारित balumamakrupa या सदरातून आपण गेली 10 वर्ष मामांच्या सवंगड्यांचे अनुभव ऐकत आहोत आणि ते सध्या आता मराठीमधून येत आहेत मित्रांनो, आणि कन्नडमधून सुद्धा ते आपल्याला आता डबिंग करून आणायचे आहेत. आणि त्या संदर्भातच हा कार्यक्रम आम्ही घेतला संकेश्वर, तालुका हुक्केरी, जिल्हा बेळगाव येथे. मित्रांनो, आपल्या कन्नड चॅनलचं उद्घाटन म्हणजेच नम देवरू balumama या कन्नड चॅनलचं उद्घाटन या ठिकाणी आम्ही केलं आणि या ठिकाणची ही आता जमलेली मंडळी आहेत ती या चॅनलच्या उद्घाटनाच्या कार्यक्रमासाठी जमलेली आहेत आणि ह्या कार्यक्रमाचं संपूर्ण लाईव्ह प्रक्षेपण आपल्या चॅनलवरून दाखवण्यात आलं होतं आणि त्यानंतर आम्ही एकत्र जमलो आणि त्यानंतरचे हे दृश्य आहे.
हॅलो नमस्कार. आज मी संकेश्वरमध्ये बिरदेव मंदिरामध्ये आज नुकतंच आजचा दिवस एवढा छान आहे की आज 3 ऑक्टोबर आहे, मामांचा जन्मदिवस आहे. तिथीप्रमाणे 14-15 तारखेला मामांचे जन्मदिवस होतो आहे, पण आज जो आहे जन्मदिवस आहे तो तारखेप्रमाणे आहे. 3 ऑक्टोबर 1892 साली मामांचा जन्म झाला आणि आज 3 ऑक्टोबर 2024 आहे. आज मामांचं नवीन चॅनल जे कन्नडमध्ये आहे ते यूट्यूब चॅनल नवीन सुरू होत आहे. ह्याच्या आधी मालिका सुरू झाली पण कन्नडमध्ये एकही यूट्यूब चॅनल आजपर्यंत सुरू नव्हतं, जे मामांच्या सवंगड्यांच्या मुलाखती सगळ्यांच्यापर्यंत पोहोचतील असं चॅनल पहिलं आज आपलं सुरू झालं आहे 3 ऑक्टोबर 2024 रोजी. आज गुरुवार आहे, घटस्थापनेच्या दिवशी, चांगल्या दिवशी आदरणीय मामांच्या बरोबर राबलेले दुंडाप्पा मामा कांबळे आणि आप्पा गोरडे यांच्या उपस्थितीत आणि आपल्या या संकेश्वरच्या सगळ्या मंडळीच्या उपस्थितीत हे सगळं चॅनलचं उद्घाटन आज झालेलं आहे, आज प्रकाशन झालेलं आहे. आणि खरोखर ह्या सगळ्यांचं त्या कार्यक्रमासाठी जे काही हातभार लागला त्याबद्दल त्यांचं एकदा सगळ्यांचं एकदा आभार मानतो. तर तुम्ही कुठल्या ना कुठल्या कारणाने ह्या कार्यक्रमासाठी, ह्या एवढ्या चांगल्या उपक्रमासाठी हातभार लावला त्याबद्दल आभार. याच्या पुढं असं हे करायचं आहे, आपल्या चॅनल आपल्याबरोबर आपल्या संकेश्वरमधले अभिनेते श्रीकांत गस्ती सर आहेत आणि मामांच्या मालिकेमध्ये, बाळूमामांच्या मराठी मालिकेमध्ये ज्यांनी काम केलं आहे ती मालिका आता कन्नडमध्ये सुद्धा येते, तर त्या मालिकेत ज्यांनी काम केलं त्या अभिनेत्री वैष्णवीताई सुद्धा आपल्यावर आहे.
बाळूमामाच्या नावानं चांग भलं. तर Santosh Raut दादा यांनी एक यूट्यूब चॅनल सुरू केलेलं आहे, नम्मदेवरू balumama. ह्या चॅनलला सगळी सबस्क्राईब करा आणि माझ्या इन्स्टावर किती जण आहे सगळ्यांना मी विनंती करते, कारण असे खूप व्हिडिओज बनवतात, लाईक छपरी म्हणू शकतो आपण. मी त्यांच्या तोंडावरच बोलते की तुम्ही छपरी व्हिडिओज बनवता, कारण देवाचा व्हिडिओ बनवता त्यांना लाईक्स खूप कमी असतात. कारण माझाच यूट्यूब चॅनल आहे, माझं इंस्टाग्राम चॅनल आहे, त्यावर कोणी लाईक करत नाही. पण असे लोक आहेत जे काही व्हिडिओ करतात त्यांना त्यांना लाईक्स मिळवतात. पण आणि जेव्हापासून मी balumama channel चांगला serial केले तेव्हापासून माझ्याकडून खूप जणांनी विचारलं की तुम्ही कन्नडामध्ये व्हिडिओ बनवा, कारण खूप सारे कर्नाटकमध्ये लोकांना माहीत नाही की balumama कोण आहेत आणि बाळूमामाने खूप सारे पवाड केलेले आहेत, ते लोकांच्यापर्यंत पोहोचवायचं आहे. तर सगळ्यांनी Santosh Raut सरांचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि त्यांचे सगळे व्हिडिओज बघा आणि इन्फॉर्मेशन तुम्ही सगळे घ्या. धन्यवाद.
बोला बोला, पत्रकार संघातर्फे मित्रांनो मेघराज हट्टी हे आहेत आणि ह्या सगळ्यांच्यावर एक जबाबदारी आहे की मामांचं कार्य तुमच्या तुमच्या कार्यक्षेत्रातून मामांचं कार्य हे आपण वाढवत जाऊया. माझं चॅनल नव्हे, माझ्यासारखे अशी 15-20 चॅनल, मला वाटतं 100 चॅनल तरी किमान इन्स्टा, यूट्यूब आणि फेसबुकवर व्हायला पाहिजेत आणि मामांचं कार्य कर्नाटकात पसरायला पाहिजे. कारण आतापर्यंत महाराष्ट्रापुरतं होतं, कर्नाटकमधल्या लोकांना सुद्धा हे कळावं. आणि विशेष म्हणजे आज चांगली गोष्ट काय झाली, दुंडामामा आणि बिरामती मामांना कन्नड येते आणि त्यांची मुलाखत आम्ही घस्ते सरांनी तिकडे घेतली होती. बिरामामांची कन्नड मुलाखत घ्यायची आहे. ते काय म्हणतात मला की त्यांना मराठी बोलायला येत नाही, पण कन्नड अगदी सगळं चांगलं बोलू शकतात. तर अशा ह्या उपक्रमाचा आज सुरुवात झाली आहे आणि आपल्याला ही जबाबदारी, आपल्यावर जबाबदारी ही आहे की हे चॅनल आता आता 7-8 सबस्क्रायबर झालेत, पण ह्या चॅनलचं सबस्क्रायबरसुद्धा वाढायला पाहिजेत. तुम्ही सुद्धा सगळ्यांनी हे चॅनल शेअर करा, सगळ्यांच्याकडं फेसबुकला शेअर करा, सगळ्या तुमच्या व्हॉट्सअप ग्रुपवर शेअर करा आणि जेणेकरून हे मामांचं कार्य जे आहे ते सगळ्यांच्यापर्यंत पोहोचावं ह्यासाठी आपण प्रयत्न करूया.
नमस्कार, मी निवेदक मेघराज हट्टी. आपण आज पहिल्यांदा मी आपण युवा पत्रकार संघाकडून जे संतोष राऊत सर यांचा मी आपण त्यांना मनापासून शुभेच्छा देतो की आज त्यांचा नम्मदेवरू balumama यांचं एक यूट्यूब चॅनल ओपनिंग होत आहे. तर आज आपण चांगला दिवस पूर्ण म्हटलं जातं की आज बाळूमामांचा जन्मदिवस 3 ऑक्टोबर 1992 साली त्यांचा जन्म झाला होता. पण आजच्याच त्यांचा मुहूर्तावर आज संकेश्वरमध्ये बिरजू मंदिर येथे सर्व आपल्या संकेश्वरच्या पंच कमिटी असो, अभिनेत्री वैष्णवी पुजारी असू दे, त्यानंतर जे ज्येष्ठ बाळूमामाची सवंगडी असू दे, आप्पा सर असू दे, त्यानंतर कांबळे सर आप्पा असू दे, त्यानंतर श्रीकांत हे सर, पूर्ण त्यांची टीम असू दे, पूर्ण कष्ट घेत आहे. त्या टीमला आपण मनापासून शुभेच्छा देतो की आपण या आयुष्यात जर बघायला गेलं तर माणसाच्या आयुष्यात ना जर जगायचं असेल तर आयुष्याला माणसाला दररोज जगायचं असेल तर इंजेक्शन लागतो, सलाईन लागतो, पण आपल्याला आयुष्यात कंटिन्यू जगायचं असेल ना तर भक्तिमार्ग खूप महत्त्वाचा असतो. तर भक्तिमार्ग जर कंटिन्यू तुम्हाला ठेवायचा असेल तर ह्या बाळूमामांचा इतिहास आपण जपणं गरजेचं आहे.
क्या बात.
तर मग प्रत्येकाला एक विनंती करतो, जे कोणी रील स्टार असेल, जे कोणी चांगल्या पोस्टवर पदावर काम करत आहेत, जे एक सामान्यापासून ते असामान्यापर्यंत नागरिकापर्यंत आपण पोहोचवणं आणि मामांचा इतिहास आपण पोहोचवण्याचं काम करूया. आणि नम्मदेवरू balumama ह्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, असं करून आपण विनंती करतो. धन्यवाद.
Monkey Man.